मालवण शहरातील वायरी मोरेश्वरवाडीत प्रसाद गोपाळ तोडणकर यांच्या राहत्या घराला आग लागून संपूर्ण घर पेचिराख झालंय. ही दुर्घटना शुक्रवारी मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या दुर्घटनेमध्ये तोडणकर यांच्या घरातील वस्तू, भांडी, कपडे, रोख रक्कम आणि सोन्याची चेन जळून खाक झाली असून त्यांचा संसार उघड्यावर आलाय. आगीचं नेमकं कारण समजू शकलं नसलं तरी शॉर्ट सर्किटनं आग लागल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होतोय. या आगीत सुमारे तीन ते साडेतीन लाखांचं नुकसान झालंय. सुदैवानं घरात कोणीही नसल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. दरम्यान आमदार वैभव नाईक यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी आर्थिक मदत सुपूर्द केली. याबाबतच्या मिळालेल्या माहितीनुसार वायरी भूतनाथ मोरेश्वरवाडी येथे विक्रम तोडणकर यांचं राहतं घर आहे. तोडणकर यांचा मासेमारी व्यवसाय असल्यानं ते रात्री बारा वाजण्याच्या दरम्यान घराला कुलूप लावून व्यवसायासाठी सहकाऱ्यांकडे गेलं. तर तळाशील येथील होडी दुर्घटनेत बेपत्ता असलेल्या किशोर चोडणकर यांच्या घराकडे घरातील नातेवाईक गेले होते, त्यामुळे घरात कोणीही नव्हतं. यात रात्री बारा वाजण्याच्या दरम्यान घराला अचानक आग लागली. आगीचा लोळ पसरल्याचं दिसताच माजी नगराध्यक्ष अशोक तोडणकर आणि सहकारी ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. मात्र आगीच्या भडक्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवणं कठीण बनलं. यात संपूर्ण घर जळून खाक झालं. या आगीमध्ये एल ई डी टी व्ही, लाकडी कपाट, फॅन, शेगडी, रोख तेवीस हजार सातशे रुपये तर इतर कागदपत्र आणि गृहोपयोगी साहित्य जळून खाक झालंय. या घटनेची माहिती मिळताच सकाळी माजी जिल्हा परिषद सदस्य हरी खोबरेकर, सरपंच भगवान लुडबे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, तलाठी वसंत राठोड यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. तर मातृत्व आधार फाउंडेशनच्या संतोष लुडबे, दादा वेंगुर्लेकर यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली. प्रसाद तोडणकर हे मासेमारी करून उदरनिर्वाह करतात. आगीत तोडणकर यांचं सुमारे साडेतीन लाख रुपयांचं नुकसान झालंय. या दुर्घटनेमुळे त्यांचा संसार उघड्यावर आलाय. त्यामुळे ग्रामस्थांच्या माध्यमातून त्यांना आर्थिक मदत दिली जाणार आहे. तसंच शासनाच्या वतीनं जास्तीत जास्त मदत उपलब्ध करून देण्याची मागणी अशोक तोडणकर यांनी केली आहे. येथील स्थानिक रहिवाशांनी याबाबतची माहिती दिली आहे, पाहूया.
मोरेश्वरवाडी वायरी भूतनाथ येथील श्री प्रसाद गोपाळ तोडणकर यांच्या घराला रात्री सुमारे बारा वाजता आ, भीषण आग लागली. त्या आगीत त्यांचं भरपूर नुकसान झालं आहे. चार साडेचार लाखाचं त्यांचं नुकसान झालं आहे. त्यांच्या घरातील सर्व जळून खाक झालं आहे. तरी मला असं वाटतं की शासनाकडून त्यांना काहीतरी मदत मिळावी. आणि त तो स्वतःचा त्याचा धंदा नसून तो दुसऱ्यांच्या धंद्याला जातो, त्याच्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती बिकट आहे. त्याच्यामुळे शासनाने लवकरात लवकर तातडीने त्यांना काहीतरी मदत करावी.
वायरी मोरेश्वरवाडी येथे आग लागल्याची माहिती मिळताच मालवण नगरपालिकेला याची माहिती देण्यात आली. त्यानुसार पालिकेचा अग्निशमन बंब येथे दाखल झाला.
मात्र हा परिसर अरुंद रस्त्याचा असल्यानं बंब येऊन आतपर्यंत जाण्यामध्ये हतबल ठरला. त्यामुळे स्थानिकांनी स्वतः परिश्रम घेत अर्ध्या तासानं आगीवर नियंत्रण मिळवलं. मालवण शहरात अनेक ठिकाणी गल्लीबोळाचे रस्ते आहेत. अशा ठिकाणी छोट्या आकाराचा अग्निशमन बंब आवश्यक असून पालिकेचा भला मोठा बंब मालवणसारख्या भागात निरुपयोगी ठरतोय. त्यामुळे पालिकेनं याबाबत सकारात्मक विचार करावा अशी मागणी होतीये.
अशा नैसर्गिक आपत्तीच्या वेळी किंवा अचानक दुर्घटना होते त्यावेळी अ, अग्निशमन दल येऊन आग विझवण्याचा प्रयत्न करते, पण या घराच्या वेळी जो अग्निशमन बंब आला तो एक पंचवीस तीस मीटर बाहेरच उभा राहिला. मग अशा वेळी छोटे जर अग्निशमन बंब जर येऊन वाडी वस्तीवर येणारे, वाडीच्या पायवाटेने येणारे अग्निशमन बंब बंब असतील तर नक्कीच मदत होऊ शकते. नगरपालिकेने या यावर जरूर विचार करावा.
मागील आठवड्यामध्ये तळाशील येथील किशोर चोडणेकर यांची होडी समुद्रात उलटून तीन मच्छीमार समुद्रात फेकले गेले. या दुर्घटनेमध्ये किशोर यांचा मुलगा लावण्य याने पोहत किनारा गाठला तर किशोर चोडणकर आणि होडीवरील खलाशी धोंडीराज परब हे पाण्यात बेपत्ता झाले होते. यातील धोंडीराज यांचा मृतदेह दुसऱ्या दिवशी मिळून आला तर किशोर चोडणकर हे अद्याप बेपत्ता आहेत. विक्रम तोडणकर हा किशोर यांचा सख्खा मेव्हणा होता. विक्रम यांच्या घराच्या उभारणीत किशोर यांनी मोठी मदत केली होती. किशोर हे समुद्रात बेपत्ता झाल्यामुळं या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असताना विक्रम तोडणकर यांच्या घराला आग लागून घर बेचिराख झाल्यानं नियतीनं आणखीन एक घाला या कुटुंबावर घातलाय. आमदार वैभव नाईक यांनी आज दुपारी तातडीनं या ठिकाणी भेट देत घराची पाहणी केली. तसंच काही प्रमाणावर आर्थिक मदत करत तोडणकर कुटुंबियांना धीर दिला. यावेळी मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, सरपंच भगवान लुडबे, उपसरपंच नाना नाईक, शाखा प्रमुख जयवंत लुडबे, चिंतामणी मयेकर, दादा जोशी, चंदू प्रभू, नितीन तोडणकर, श्री खोबरेकर, भूपेंद्र तोडणकर, रवी मेस्टर आदी उपस्थित होते. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.